सहकारी बँकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीसाठी आज उपस्थित असणारे आपल्या बँकेचे या आधीचे अध्यक्ष आणि माझ्या जवळचे मित्र वर्गमित्र माननीय दिनेश ओसवाल तसेच या आधीचे उपाध्यक्ष अविनाश काका कहाणे आपल्या बँकेचे ज्येष्ठ संचालक आणि व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष माझे बंधू आणि सहकारी मान्य किरण शेट आहेर त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालिका ज्यांनी आज खूप मोठ्या मनाचा मोठेपणा दाखवून मला संधी दिली अशा त्याही माझ्या नात्यातून आहेत अशा विजेताई शिंदे त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष ज्यांनी मागच्या टर्ममध्ये या बँकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केला आणि एक यशस्वी उद्योजक माननीय राजू शेठ वाळूंज त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ बँकेचे संचालक आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं बँकेला खूप असं योगदान असतं आणि जास्तीत जास्त प मनापासून काम करतात असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक रा आदरणीय राजेंद्र सांडवर साहेब बाजार समितीचे माजी सभापती त्याचप्रमाणे विद्यमान संचालक माझे सहकारी मित्र विनायक शेठ घुमटकर असतील त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तालुका अध्यक्ष आणि आज पासेनेताईंच्या निवडीमध्ये ज्यांनी खरोखर मोलाचं असं योगदान दाखवलं असे आबासाहेब धनवटे त्याचप्रमाणे बाजार समितीचे माजी उपसभापती आणि आपल्या बँकेचे संचालक मान्य आमचे स्नेही या ठिकाणी दत्तभाऊ बेगडे असतील राजगुरगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक आदरणीय राहुल शेठ तांबे पाटील असतील आणि सर्वांनाच माहिती आहे की समीर शेठ आहेर आणि सचिन भाऊ मांजरे तसेच कायम माझ्या खांद्यावर हात असणारे माझे मोठे बंधू आदरणीय आरुंभाऊ थिगळे या सर्वांच्या उपस्थितीत त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू सर्व स्नेही सर्व आपतेष्ट सर्व ग्रामस्थ त्याचप्रमाणे सर्व हितचिंतक विजेताई शिंदे सर्व संचालक आहेत या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला त्याही वेळी उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि आजही अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे पण एक बँकेच्या माध्यमातून आदरणीय किरण शेठ आहेर असतील यांचा पस्तीस वर्षाचा अनुभव असेल एक अभ्यासू व्यक्तिमत्व शांत संयमी धोरणी बँकिंगमध्ये खरोखर त्यांनी आपल्या स्वतःच्या घरानंतर दुसरं घर म्हणून बँकेला एक योगदान दिलं वेळ दिलं आज कोणतेही चेअरमन असू की दादा त्यांना मार्गदर्शन करतात एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सर्व चेअरमनला दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केले त्यानंतरच्या काळात मग राजू शेठ मी मगाशी बोललो की राजू शेठ वाळून चेअरमन झाले विजेताई शिंदे झाल्या राजू शेठ सांडबोर हे दोघंही जण किरण शेठ आणि राजू शेठ सर्वांना या ठिकाणी बँकेच्या कामकामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात मग नुकतेच आमचे सहकारी मित्र पहिल्यांदी निवडणूक झाल्यानंतर राहुल शेठ तांबे मानते आज जसं सगळ्यांनी उल्लेख केला की मी दुसऱ्या पॅनलमधून आले मला संधी देण्यात आली मी तर आज इथे सांगू इच्छित आहे की करतात की चुकीच्या पद्धतीने बँकेत कामकाज चालू आहे अशा पद्धतीने कुठलंही कामकाज होत नाही इथं आल्यानंतर आम्हाला खरंच जाणवलं की सगळे मिस मिळून मिसळून संस्थेचाच विचार करतात जसं दिनेश शेट व्यावसायिक आहे तसे आम्हीही व्यावसायिक आहोत नक्कीच आर्थिक संस्था आहे आणि आम्ही याचे भान ठेवून सभासदांचा सगळ्या खातेदारांचा आम्ही निश्चित आदर करू आणि त्यांच्या कुठल्याही एकही रुपयाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही अध्यक्षांनी आणि आम्ही घेतलेली आहे याच्या आधी राहुल भाऊंनी इथे काम आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की काम करू पुढे चांगलं जसं ताईंनी विजयाताई आता म्हटलं की राजू शेटनी नारळ नाही घेतला बाई ताई पण एक महिला असताना माझ्या मिस्टरांनी तिथे जर जबाबदारी माझी जागा घेतली तर मला त्याची काही अडचण नाही आणि नसली पाहिजे कुणाला कारण की ताईंचं वयाने ज्येष्ठ आहे ताई आणि नाही ताई थांबा मी सांगते ऐका एवढा गोष्टीला मी मान्य नाही नाही वयाने ताई मोठ्या आहेत ताई आता कसं कस आहे ताईंची मुलं जबाबदार झालेली आहेत म्हणून माझी थोडी मुलं जबाबदारीला येईपर्यंत मी निश्चित मला साथ लागेल मला माझ्या मिस्टरांची नक्कीच तिथे साथ लागेल आणि आज पन्नास टक्के आरक्षण महिलांना एवढं स्वातंत्र्य नाही अत्यंत आनंद आहे आणि मी त्यांचे पहिले त्यांचे मी आभार मानते आणि नंतर सगळ्या संचालक मंडळाचे आभार मानते निश्चित तुमच्या एकही रुपयाला धक्का लागणार नाही ही सभासदांना मी गवाई देते आणि इथून पुढं चांगलं काम करू आणि अध्यक्षांनी आम्हाला सामावून घेतलंय सगळ्या संचालकांनी जसं व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष यांनी आणि आबांनी मोनाचा मोठेपणा दाखवून मला इथे काम करण्याची संधी दिली मी सगळ्यांच्या आभेर आणि सगळ्यांचा नामोल्लेख न करता याआधी वेगळे साहेबांनी पण चांगलं काम केलेलं के आहे आणि त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू अविनाश शेट असतील त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू अशी आम्हाला संधी दिली या संधीचा मनापासून आभारी आहे अरुण कुराय झाले परत राजू घेतलं <laughs> दे। सर्व उपस्थितांचेही आभार मानते मी आणि